तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी जवळ गाय बाजारामध्ये आलेला आहे. तर हा मित्रांनो, हा जवळ बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान देशी गाई असतात मित्रांनो. तर कोणाला गावरान गाय पाहिजे असेल तर तुम्ही हा रे रविवारचा हा बाजार असतो, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. जवळ बाजार म्हणून एक गाव आहे, त्या गावचा हा आठवडी गाय बाजार आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो जवळपासचे संपूर्ण शेतकरी लोक या ठिकाणी या बाजारामध्ये गायी आपल्या विक्री आणतात आणि खरेदी पण करतात. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान गाई आहेत मित्रांनो. तर मला मागील व्हिडिओमध्ये कमेंट आलेली आहे तर गावरान गाईचा व्हिडिओ बनवा म्हणून. तर आज मित्रांनो पाहू शकता आपल्या चॅनलवर गावरान गाईचा व्हिडिओ येणार आहे. तर आज खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान गाई आलेल्या आहेत. तर समोर पाहू शकता मित्रांनो गावरान गाय आहे. तर हिची काय किंमत आहे संपूर्ण तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो हिची किंमत?
बत्तीस हजार.
किती वितान आहे?
ती तिसऱ्यानं यायला चार ते पाच दिवस.
आता किती दिवस घेईन विलायला? चार ते पाच दिवस घेईन. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
तिचा दीड लिटर.
दीड लिटर का? तर तुमचं गाव कोणतं आहे?
हजार
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस झिरो एक अडतीस एक्केचाळीस.
तर दादा व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो हो.
तर मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो गावरान गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. सड्या पाहू शकता, सड्याची मायांगा संपूर्ण गॅरंटी.
हो, संपूर्ण.
या जरा.
तर मित्रांनो घ्या वडा वडा. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता गावरान गाय मित्रांनो, मोठ्या मापाची गावरान गाय आहे. तर दादा समोर घ्या थोडी क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर काय सांगली किंमत याची?
पन्नास.
पन्नास हजार किंमत सांगा. आणि काका किती वितान हवी
ही चौथ्यान आहे.
आणि आता किती दिवस घेऊन विलायला?
आता उगा चार पाच दिवसात येईल.
चार पाच दिवस घेईन मित्रांनो. गावरान गाय आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
आजार सोडा.
किंमत व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल ना.
मायांगाची सड्याची गॅरंटी.
ती गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद बावन्न चौवेचाळीस एक्केचाळीस.
हां. तर काका दुधाची गॅरंटी काय?
तो दोन अडीच लिटर.
दोन अडीच लिटर दूध देते मित्रांनो गावरान गाय. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी आहे. शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये गिरगाय गाय आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर या गायची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर मित्रांनो कोण नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. असे तुम्हाला रोज डेली जवळपासच्या संपूर्ण गाय बाजाराची व्हिडिओ आपल्या चॅनल पाहायला भेटणार आहेत. तुमची गाय का होई काका?
कोणी नाही.
तुमची गाय काय सांगली व्हायची किंमत?
तुमचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगाल. किती वितान आहे का काही?
ही दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान मित्रांनो गाय आहे तुमच्या समोर आहे क्वालिटी मित्रांनो. किती दिवस घेणार विलायला?
ही आठ दिवस घेतली याला.
किती वितान आहे म्हणले?
दुसऱ्यानं.
तर मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी.
सगळी गॅरंटी, पक्की गॅरंटी.
काका दुधाची गॅरंटी काय एका टायमाची?
दहा लिटर, दहा लिटर, पाच पाच लिटर.
पाच पाच मित्रांनो दहा लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट पन्नास तेहतीस एकोणसाठ.
शेतकरी काय व्यापारी या?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी, मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो मोठ्या मापाची गिरगाय आलेली आहे आपल्या जवळ बाजारामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दहा लिटर प्लस झालेली आहे मित्रांनो. दोन टायमाचं दहा लिटर दूध चालू आहे. आता गाभण आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये याच्या प- कारोडी आलेले आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर या संपूर्ण अ, कारोडीची मित्रांनो माहिती विचारण्याचा प्रयत्न करतो. दादा, हे समोर. तर पाहू शकता मित्रांनो, अ, पहिल्या वितानात नाही या? आला, किती महिने लागली आहे दादा या दोन्ही पण?
ही दोन महिन्याची आहे, ही अजून लागली नाही.
तर मित्रांनो, ही दोन महिन्याची लागलेली आहे, तपासून भेटेल ना? तर मित्रांनो, तपासून भेटेल तुम्हाला. दोन महिन्याची लागलेली आहे, पहिल्या विताना वगैरे आहे, अ, कारोडी आहेत मित्रांनो या. तर अ, पाहू शकता समोर अ, काय सांगली याची किंमत?
तीस.
तीस हजार का?
हा, एकीची.
हिची मित्रांनो तीस हजार रुपये किंमत सांगाल आणि हिची किती माहिती? तीस हजार. दोन्हीची कमी जास्त होईल?
होईल थोडंफार.
तर तुझा फोन नंबर सांग.
शहात्तर वीस तेवीस चोपन्न चौदा.
तर दादा, हिची गॅरंटी नाही लागलेली दोन महिन्याची, तपासून भेटेल.
भेटून सगळे.
अं, गाव कोणतं आहे?
गुंडा.
तुझा फोन नंबर सांग दादा.
शहात्तर वीस तेवीस चोपन्न चौदा.
तर मित्रांनो, दोन्ही दोन्हीपैकी कोणाला अ, क- क- पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
तर पाहू शकता मित्रांनो, आज आपल्या बा- जवळा बाजारामध्ये मित्रांनो एच एफच्या कारोडी आलेल्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या जवळा बाजारामध्ये एच एफ कारोडी मित्रांनो खूपच आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला गायच्या काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, काय सांगली हो किंमत याची? तीस हजार का? तर अ, मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता एच एफमध्ये कारोड आहे. किती पहिल्या विधान आहे ना? किती महिने लागलेली आहे का काही? हां, तर अ, क- माया अंगाची सगळ्याची गॅरंटी खाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या जवळा बाजारामध्ये एच एफ कारोडी मित्रांनो खूपच आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला गायच्या काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, काय सांगली हो किंमत याची? तीस हजार का? तर अ, मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता एच एफमध्ये कारोड आहे. किती पहिल्या विधान आहे ना? किती महिने लागलेली आहे का काही? हां, तर अ, क- माया अंगाची सगळ्याची गॅरंटी खाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आपल्या बाजारामध्ये गिरगाई खूपच आलेले आहेत मित्रांनो. तर अ, आपल्या चॅनल मित्रांनो गिरगाईची खूपच मागणी आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या मित्रांनो गिरगाई आलेली आहे शेतकऱ्याच्या. दादा, किंमत काय सांगली याची?
चाळीस हजार रुपये.
किती वितान आहे?
चौथ्या ना.
चौथ्या वितान आहे. आणि आधीच्या वितान दादा दूध का दिलेलं आहे?
तीन लिटर.
तर आता किती दिवस घेऊन विलायला?
अं, दहा दिवस गेले.
अं, दादा, तुझा फोन नंबर सांग.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस बासष्ट एकेचाळीस.
दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल?
हो, होईल ना.
मायांगाची सड्याची गॅरंटी?
समधी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
दुधाची गॅरंटी काय?
समधी गॅरंटी, तीन लिटर.
तीन लिटर एका टायमाला?
हा.
एका टायमाला मित्रांनो तीन लिटर आहे. सहा लिटर पुढे झाली मित्रांनो. मै गाय आहे तुमच्या समोर आहे, पाहू शकता गिर गायमध्ये. कोणाला पाहिजे असेल दादा, आता पुन्हा नंबर सांग.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस बासष्ट एकेचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस बासष्ट एकेचाळीस. मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.